राजीव गांधी विवाहित होते, त्यांचं कुटुंब होतं, म्हणून ते I N S विराटवर सुट्टी घालवत होते. मोदींचं कुटुंब नाही म्हणून ते असं करू शकत नाहीत, हे विधान आहे काँग्रेस नेते तारिक अनवर यांचं.
छुट्टियां हमेशा अपने परिवार के साथ मनाया जाता है।
जी.
ठीक है, फौजियों के साथ मनाया अच्छी बात है, लेकिन किस हालत में मनाया ये तो देखना पड़ेगा ना भाई। जिसका परिवार ही ना हो, जिसके बच्चे ना हो, तो करेगा क्या? तो कुछ ना कुछ तो काम ऐसा करेगा जिससे उसकी छुट्टी मनाई जा सके, उसके साथ उत्सव उत्सव मनाया जाए। लेकिन ये उनकी मजबूरी है, क्योंकि परिवार जब होता है तो आदमी परिवार के लिए भी कुछ करता है, उसकी भी जिम्मेदारी है।
खूप छान बोललात तुम्ही तारिक अनवर, पण तुमचं हे विधान त्या गांधी कुटुंबाच्या मानसिकतेचंच दर्शन आहे, ज्यांना देश स्वतःची मालमत्ता वाटते. देशाच्या युद्ध नौकेवर सुट्टी घालवणं, शासकीय संसाधनांचा वापर आपल्या वैयक्तिक ऐशो आरामासाठी करणं हे गांधी कुटुंबाचं वास्तव आहे. आणि दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी, ना कुटुंब ना वैभव, पण असा एक नेता ज्याने आपलं आयुष्य समर्पित केलंय एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या कुटुंबासाठी. आणि म्हणूनच प्रत्येक दिवाळी ते भारतीय सैन्याबरोबर साजरी करतात, देशासाठी जीव देणाऱ्या वीरांना सलाम करतात. हा फरक आहे कोण देशासाठी जगतो आणि कोण देशावर जगतो याचा.